हाय, नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज मी बनवते केक, म्हणजे नाही का घरगुतीच बर्बन आणि ऑरिओ याचा केक बनवणार आहे पहिल्यांदाच. याच्या आधी बनवला होता, नव्हता बनवला बघा, याच्या आधी कधीच नाही बनवला, मला नाही आठवत की मी बनवलेला. तर आता मी फर्स्ट टाइम बर्बनचा ह्याचा केक.
सोममामाच्या वाढदिवसाला बनवला होता की आगी तर सोममामा होता रात्रीच.
त्याला 4 ते 5 वर्ष झालं, त्याला 4 ते 5 वर्ष झालं.
हा, वारं कावर आलेलं, पाऊस आलेला, केक आईच्या उशाला जाऊन पडलेला, आईने केक खाल्लेला, रातच्या 12 वाजता केक कापलेला प्रियंका मामीने तू.
<laughs> नाही, ती हा प्रियंका मामीने बनवलेला, मी फक्त हेल्प केली, पण मी इतकं तेव्हा काय 4-5 वर्ष झालं ना त्याला, ती इतकं नाही माहिती मला.
हा.
तर तेव्हा हा केलता, पण ती प्रियंका मामीने केलता, मी फक्त अशी मदत केली ती वर्ण वर्ण. तर मी आता ही फर्स्ट टाइम बनवणार आहे आणि मी एकटीच बनवणार आहे,
आता मनापासून बनवणार आहे का? तेव्हा वरण वरण मदत केली ते.
एकटीच. अगं म्हणजे तेव्हा काय ग, 4 ते 5 वर्षापूर्वी.
हा, म्हणजे लिंबू टिंबू इकडून तिकडून मदत केली ते.
हा तसं. तर एक इकडं बर्बनचा बिस्किट पुडा शिल्लक आहे, याच्यात ना मी 5 ऑरिओ टाकलं आणि एक बर्बनचा बिस्किट पुडा टाकलाय. त्याची क्रीम अशी मी वेगळी केली, यात दूध टाकून ठेवणार आहे, म्हणजे नाही का ह्याच्यात परत मिक्स करावं. दूध पुरण का? आधी ह्याला बारीक करायचं आणि दूध नको राहू दे. ह्याला आता आपण ना एवढं झालं बघा, तर ह्याला आपण आता बारीक करू मिक्सरमध्ये.
मला काय माहिती,
इकडं मिक्सर भांडं पण घेतले मी, टाकू का नको का ही?
तुझ्या मनाने. मी नाही रेसिपी बघितली, तूच बघितलेली.
बस एवढाच.
दूध तेवढं पुरण का?
हो भरलं की.
हम्म.
तर चला आता बनवू. याच्यात ना आता मी एक अशी वाटी साखर टाकली आणि कोको पावडर पाहिजे होतं बघा यात टाकायला, पण कोको पावडरच नाही. पप्पाला मी कॉल केलता बघा म्हणून, पण कोको पावडर काय भेटली नाही. मग पप्पांनी इनो आणलाय आणि डेअरी मिल्क कॅडबरी आणली. हो बस का? हा बस की, है ना?
हम्म.
अजून थोडंसं साखर विरघळली नाही,
कॅडबरी आहे का बघितली का?
काय माहिती.
आपण घेतलेली मागाशी पिवड्याला दाखवाय.
होय, व्हिडिओ कॉलवर ना ये.
हा हा.
आणला.
पण आज काय केकचं काढलं, कशामुळे बनवते?
आज केक बनवायचं कारण म्हणजे आहे स्पेशल कारण जरा आहे कारण.
हम्म?
मी ना याच्याची साई साई आहे ना ती याच्यात टाकते आणि याच्यात मी पाणी पण मिक्स करणार आहे, कारण दूध एवढं नाही आहे.
चहा लय वेळा झाला ना आज.
चहा ना आज आप्पा आलत ना, त्यामुळं चहा लय वेळा झाला. हाय की मला
चहा झाला, ज्यूस झाला.
ज्यूस नाही त्याला म्हणत, त्याला शेक म्हणतात. शेक शेक शेक. हां, तर आता याला मी मिक्स करून घेते.
तर बघा आता ही मी अशी क्रीम बनवून घेतलेली, पण याच्यात ना दूध कमी पडले बघा, आणि कारण ह्याच्यात मी दूध टाकले. तर आता इकडं आहे इनो, इनो पण टाकणार आहे आता मी याच्यात. नाही टाकते डायरेक्टच. बस बस पाणी होते आता ह्याच्यात थोडंसं. हो कसं झालं. माझ्याकडे ही नाही बघा, केकचं भांडं नाही बघा, आणि खाली पेपर पण नाही टाकायला, कारण मी ह्याच्या आधी कधी बनवलंच नाही, कधी नादच केला नाही, अचानक बनवते, त्यामुळं इकडे घेतलं मी चहाचं पातेलं. यात आता मी त्याला तेल लावणार आहे खाली. आणि मैदा आहे का गं?
नाही.
मग काय टाकायचं खाली?
गव्हाचं पीठ.
असतं असतं असतं, आपण केलं असतं. तर अशा टाईप बनलाय बघा, हे बघा. अजून पाणी टाकू थोडं.
रेसिपी तू बघितली, मी कोणचीच नाही बघितलेली.
आण बरं माझ्या मोबाईलवर त्यात रेसिपी. तुम्ही ओळखलंच असेल मी का केक बनवते,
का बनवते?
कारण कोणतरी येणार आहे. <laughs>
कोणतरी येणार आहे? कोण?
कोणतरी येणार आहे.
भैया येणार आहे?
भैया आल्यावर बनवते का मी?
हां, नाही का?
नाही
मग कोण, सागर येणार आहे?
भैया नाही येणार. या यस.
हां, का ग, भैयासाठी नाही बनवत काय?
नाही,
हां, नाही, मग सागरसाठी का बनवते?
त्यांनी सांगितलेलं मला, त्यांनी मला सांगितलेलं ग.
हां, सांगितलेलं.
नाही, मी 2-3 दिवस आधीपासून म्हणत होते की कॉल केला का नाही माहिती, आज मी केक बनवणार आहे. होय म्हणले, मी नाही आलं, मी आल्या नाही बनवत म्हणले.
हम्म, हम्म,
होय म्हणलं. परत परवा दिवशी केला बरं का ते कॉल.
हम्म,
परत कालच्या कॉलवर म्हणलं आज मी केक बनवणार आहे. <laughs> मला म्हणलं कालच तुम्हाला केक बनवणार आहे.
हम्म, हम्म,
म्हणलं नाही आज बनवणार आहे. परत मागाशी फोन केला, म्हणलं मी आता केक बनवते बरं का. होय म्हणलं, मला तर 2 दिवस झाले केकच बनवते, तो अजून म्हणलं नाही का?
हम्म.
नाही म्हणलं आज खरं खरं बनवणार आहे.
हां,
बरं म्हणले मी पण येतो बनव म्हणले केक. तर आता मी केक बनवते.
हां.
आणि हे सामान ना 2-3 दिवस झालं आणलेलं, बिस्किट आणि ही, पण त्याला आताशी मुहूर्त लागलाय. तर बास का?
हम्म.
हां एवढंच असतं बास.
आणि भैया आल्यावर का नाही बनवणार?
भैया आल्यावर ना त्यासाठी स्पेशल दुसरं काहीतरी बनवणार मी ना. आता लय रेसिपीज बघितल्या तर काय माझ्या अकाउंटला तसलंच येतात रेसिपीचं सगळं.
हम्म. तू रेसिपी बघत बसती म्हणल्यावर रेसिपीच येणार ना.
क्रीम केली बघा, बिस्किटाची क्रीम आणि दूध टाकले आहेत. मग ह्याला मी असं चांगलं करणार आहे मस्त असं, म्हणजे नाही का केक काट असा कट केला ना मधनं त्याच्यामध्ये टाकायला.
इकडं मी आता कडे तापायला ठेवले, कारण त्यात ठेवायचं आता ही. आणि इकडं काजू बदाम चिरते. याच्यात ना मी पातेल्याला ना तेल लावलं आणि थोडंसं पीठ टाकलंय, त्यामुळे ते तसं दिसतं बघा. आता ह्यात मी टाकते. हो, दिसतंय का चांगलं?
कढई तापली किती?
तापली. अशी ही मी प्लेट ठेवणार आहे आज. हे दाखला.
घे ना प्लेट ताटली काय पण. पातेलं असतं झाकायला. पण ते अगं या पातेल्यावरच ती झाकणी होती ना, ह्या पातेल्यावर बरोबर बसते ती झाकणी.
आता मी ठेवले बघा यात झाकून. केक आहे आपला केक. तोपर्यंत आपण क्रीम तयार करूया.
अगं कापड घे, हात पुसायचं आणि वरची वर पातेलं धरून उचल त्याला, त्याच्यात हवा गॅस तयार झाला असेल ना.
तसं कसं ही आहे घे बरं.
सगळं मलाच घ्यायला सांग.
ते करपला बिरपला नाही ना. आता त्यांचा फोन आलता.
हम्म?
आता त्यांचा फोन आलता, भिगवण रोडला आले. मी म्हणलं केक बनवलाय मी, होय म्हणले.
हम्म.
तेवढा घे ना.
ते माझा स्टोल आहे, स्टोलने नसतं. कापड घे एक, बघू दे कसं झालंय ते. बघू काय पातेलं ठेवले, त्या प्लेट ठेव म्हणलं तर लय काय.
या सर बरं. इतनी खुशी. पहिल्यांदाच मी केक बनवलाय, तर मस्त असा केक झाला. आणि असा हे ना, ही आहे ना, असा पलटी करून तर केक पडला पण. तर मी आता ही चॉकलेट आहे ना, ही आता काय करणार आहे का?
खाऊन टाकणार आहे.
<laughs> नाही नाही, ह्याच्यात टाकणार आहे. तर ही केलेली क्रीम आहे की चांगलं.
याला नाही काय बसला.
ह्याला काय नाही बसला गं, सहजच निघलं. ह्यात हे नुसतं असं घातलं आणि घालायची वगैरे नाही, पटकन निघलं.
किती वेळ गॅस चालू होता? अर्धा तास.
पप्पा,
हो माझ्या बाबुल्या.
मी काय केलाय?
मगाशी नाही फुगली होती, आता बोल की बाबुल्या आता.
आई पण तिथं गेल्या म्हणली स्वीटी झाली का नीट फोन आल्यावर.
अ?
आई पण म्हणली स्वीटी झाली का नीट.
फुगली होती ना? अरे वा वा वा, माझ्या ताईसाठी काय केलं रे? केक केक केलाय.
माझ्यासारखा फुगलाय. असं भारी झालाय.
होय का बाबू? ए बाबू, ही सारखं मला गाणं लागतो, त्यात नको ठेवा.
आव. ओके.
हा.
हा, काय करणार आहे आता त्याचं?
आता मग काय करू ग?
हम्म? तुला मी म्हणत होती पप्पांना 100 रुपयाचा केक आणायला सांग, खायापुरता बास होईल.
ह्याला ना, अगं मम्मी,
काय आपदायची गरज, 100 रुपयाचं बिस्किटचं पुडं आणले तर. हा
अगं मम्मी,
भाजन.
देशी जुगाड. काय करू ह्याचं मी सांग आता केक.
तर मला काय माहित तुला काय करायचंय.
मी आता केक कट करते. गरम आहे, नको राहू दे. ह्याच्या वरणात होतो काय ग?
होत. नीट मिक्स केली नाही ती.
झालेच ना, तर काय करू? टाकू.
गाड्या बाकीच्या पण असतात.
तुम्ही देखो ना. नाही तरी आलं.
खरं काय पोरगी.
ये की बाहेर.
हा.
ये बाहेर, मी केक स्पेशल बनवायला माझ्यासाठी.
होय.
मग काय गाडी आहे का?
विचार आता सागरलाच.